शिवपार्वतीसारखा सुखी संसार करायचा असेल तर जाणून घ्या हे गुपित. कुटुंब वत्सल अशी ओळख असणारे महादेव आपल्या संसाराबरोबर विश्वाचा संसार कसा सांभाळतात, जगदंबेची त्यांना साथ कशी मिळते तेही बघा. शिवशंकर हे खरे कुटुंबवत्सल, योगी, बैरागी, समाधिस्थ असे त्यांचे रूप आपण पाहतो. पण त्यांच्या कथा ऐकताना गोष्टींची सुरुवात नेहमी एकदा कैलासावर शंकर पार्वती बसले होते या वाक्याने होते. याचा अर्थ विश्वाचा व्याप सांभाळूनही ते आपल्या कुटुंबाला पूर्ण वेळ देतात हे सिद्ध होतं. ते गणोबाचं कौतुक करतात, कार्तिकेयाला मोठा मुलगा म्हणून घडवतात, दोन मुलांमध्ये स्पर्धा लावून जबाबदार पित्याप्रमाणे त्यांची भांडणं सोडवतात. शिवाय उमेवर जीवापाड प्रेम करत देवदानव यांच्यात भेद न करता जो मनोभावे साथ घालेल त्याच्यावर प्रसन्न होतात. असा हा संसारी असूनही योगी पुरुषांप्रमाणे विरक्त राहणारा देव उमेला कसा काय आवडला, हा तिच्या पित्याला पडलेला प्रश्न. विष्णूकडचं स्थळ सांगून आलेलं असताना, वैभवलक्ष्मीचं सुख पायाशी लोळण घेत असताना पार्वतीला हा स्मशानपती का आवडावा हे न उलगडलेलं कोडं, त्यावर उमाही निरुत्तर. प्रेम शब्दात सांगता आलं असतं तर काय हवं होतं? वैकुंठाचा वैभव सोडून तिने लंकेची पार्वती होणं पसंत केलं. शंकराने तिला पायाशी नाही तर हृदयाजवळ स्थान दिलं, अर्धनारी नटेश्वर स्वरूपात, आणि ती सुद्धा त्यांची सावली बनून वावरू लागली. सह अंब तो सांब असा हा सांब सदाशिव पार्वतीशिवाय अपूर्ण आहे हे तो स्वतः मान्य करतो. एकटा जीव सदाशिव, जिथे शिव तिथे शक्ती आणि जिथे शक्ती तिथे शिव. दोघांपैकी एकानेही दुसऱ्याची साथ सोडली तर उरेल फक्त शव. शिवशंकराने कुटुंबाबरोबर विश्वाची जबाबदारी सार्थपणे पेरून पेलून धरली आहे. समुद्रमंथनातून आलेली रत्न देवदानवांनी बळकावली, पण हलाहल घ्यायला कुणी पुढाकार घेईना. बरोबर आहे, वाईटपणा कोण घेणार हा प्रश्न नेहमीचाच. शिवशंकराने जगाच्या कल्याणासाठी विषाचा प्याला ओठी लावला आणि रामनामाने तो दाह शांत केला. तेव्हापासून ते आजही समाधिस्थ अवस्थेत असतात तेव्हा अखंड रामनाम घेत असतात. शिवशंकर हे खरे कुटुंबवत्सल योगी, बैरागी, समाधिस्थ असे त्यांचे रूप आपण पाहतो. असा महादेवांचा आदर्श समोर ठेवून आपणही संसाराचा तोल सांभाळला आणि जोडीदाराला समतेने वागणूक दिली तर घरात आनंद, शांती, समाधान नित्य नांदत राहील.
तसेच मित्रांनो, शिवपार्वती विवाह वरातीतल्या वऱ्हाडींना पाहून घाबरली किंवा का घाबरली होती पार्वतीची आई? लग्नघटिका आल्यावर वाजत गाजत भस्माने सजवलेला नवरदेव आणि भूतपिशाच, जनावर, दैत्य आणि देवता अशी अजब वऱ्हाडी मंडळी घेऊन शंकर पोहोचले. त्यांना पाहताच पार्वतीची आई घाबरली आणि त्यांनी हे लग्न होणार नाही असं ठणकावलं. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता असं सांगितलं जातं. मात्र विवाहाच्या वेळेस आलेल्या वऱ्हाडी मंडळींना पाहून पार्वतीची आई इतकी घाबरून गेली होती की त्यांनी या लग्नाला नकार दिला होता. असं नेमकं काय झालं होतं की महादेवांना पार्वतीच्या आईने जावई म्हणून नाकारलं होतं. मग पुढे पुढे काय झालं तर महाशिवरात्रीच्या दिवशी शंकर आणि पार्वती यांचा विवाह झालेला आहे. भगवान शिव यांचा पहिला विवाह माता सती यांच्याशी झाला होता. एकदा दक्षराजाने म्हणजेच सती मातेच्या वडिलांनी एका यज्ञाचं आयोजन केलं. मात्र आपले जावई भगवान शिव यांना त्यांच्या यज्ञाचं आमंत्रण दिलं नाही. परिणामी माता सती यांना या गोष्टीचा भयंकर राग आला आणि त्या रागाच्या भरात माता सतीने त्या यज्ञात आपल्या प्राणांची आहुती दिली. हे ऐकून महादेवांना धक्का बसला आणि मग ते घोर तपश्चर्येत लीन झाले. काही वर्षांनी माता सती पुन्हा एकदा पार्वतीच्या रूपात पाहायला मिळाल्या. त्यावेळेस तारकासूर नामक राक्षसाने उच्छाद मांडला होता. भविष्यवाणीनुसार तारकासुराचा वध भगवान शंकराच्या मुलाच्या हातून होईल असं सांगितलं गेलं होतं. मग काय, एकीकडे शंकर घोर तपस्येत आणि दुसरीकडे माता सती आता पार्वतीच्या रूपात शिव यांच्याशी लग्न करण्याची आशा बाळगून बसलेल्या. मग देवांनी यावर तोडगा काढायचं ठरवलं आणि भगवान शंकरांची आराधना भंग करायचं ठरवलं. त्यासाठी कामदेवाला धाडण्यातही आलं. मात्र शंकराच्या तेजाने कामदेव जळून राख झाले. मग देवांनी पुढाकार घेत शंकर पार्वती यांचा विवाह करण्याचं ठरवलं. लग्नघटिका आल्यावर वाजत गाजत भस्माने सजलेला नवरदेव आणि भूतपिशाच, जनावर, दैत्य आणि देवता अशी अजब वऱ्हाडी मंडळी घेऊन शंकर पोहोचले. त्यांना पाहताच पार्वतीची आई घाबरली आणि त्यांनी हे लग्न होणार नाही असं ठणकावलं. मात्र देवांनी हस्तक्षेप केल्यावर मात्र लग्न आमच्या पद्धतीने होईल अशी अट पार्वतीच्या आईने घातली. मग भगवान शंकरांना स्नान घालण्यात आलं, त्यांच्या विविध फुलांनी सजवलं गेलं आणि तेव्हा कुठे शिव पार्वती एकमेकांचे पती पत्नी बनले पती पत्नी बनले. तर मित्रांनो, अशा प्रकारे महादेव आणि पार्वती मातेचा विवाह अशा प्रकारे पार पडला किंवा अशा प्रकारे झाला. तर काही माहिती असेल किंवा काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.